रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीचा भाग नऊ. आपल्या प्रेमाची वाच्यता कधीही कुणापाशी करायची नाही, या बाबतीत अगदी संपूर्ण गुप्तता राखायची असं प्रियवंदेनं आणि अरविंदानं ठरवलं होतं. पण शेवटी दोघांनाही ती गुप्तता काही अंशी सोडावी लागली होती. प्रियवंदेनं नाना मेहेंदळ्यांना आपली सर्व हकीकत सांगून टाकली होती, तर अरविंदानं त्याचा सिनियर पार्टनर जॉन परेरा याला विश्वासात घेऊन आपल्या समोरचा पेचप्रसंग सांगितला होता. प्रियवंदेला दिवस गेल्याची शंका आल्यापासून तिच्या आणि अरविंदांच्या चार पाच गाठीभेटी होऊनही त्यातून पुढं काय करावं आणि कसं करावं हे प्रश्न त्यांना सोडवता आले नव्हते. कुठलाच विचार पक्का ठरत नसल्यानं आणि दिवस गतीनं हा प्रश्न अधिक गंभीर बनत चालल्यानं प्रियवंदा अगदी गोंधळून गेली होती. कुणीतरी अनुभवी वडीलधाऱ्या माणसाचा सल्ला घ्यावा असं तिला वाटू लागलं होतं. म्हणूनच अरविंदांच्या संमतीनं तिनं नानापाशी आपली सगळी हकीकत मोकळेपणानं सांगून टाकली होती आणि त्यांचा सल्ला घेतला. ती सुलूताईचं घर सोडून गेली तेव्हा नाना खूप आजारी होते. त्यामुळं ती स्वतंत्र खोली घेऊन राहणार आहे ही गोष्ट तिला नानांना त्यावेळी सांगता आली नव्हती. नंतर तिनं अरविंदांपाशी पत्नीच्या नात्यानं राहायचं ठरविलं तेव्हा तर नाना फारच सिरियस होते. इतके की ते त्यातून वाचतील की नाही अशी शंका सर्वांना येत होती. त्यामुळे तेव्हाही प्रियवंदेला नानांपाशी काही बोलता आलं नव्हतं. पण नानांच्या आयुष्याची दोरी बळकट होती म्हणून ते त्या दुखण्यातून वाचले होते. हॉस्पिटलमध्ये अडीच महिने राहून ते घरी परत आले तेव्हा प्रियवंदा सुलोचनेचं घर सोडून गेल्याची हकीकत त्यांना प्रथम कळली होती. हिंडायला फिरायला डॉक्टरांनी परवानगी दिल्यावर ते तिच्या ऑफिसमध्ये जाऊन तिला भेटले होते. पण त्यांना फारशी शक्ती वाटत नसल्यानं ते तिला पुन्हा भेटू शकले नव्हते. आणि ते सुलोचना राहत होती त्याच बंगल्यात राहत असल्यानं प्रियवंदेला त्यांच्याकडे जाता आलं नव्हतं. सुलूताईचं घर सोडल्यावर अरविंदानं आपल्याला मदत केली आणि गिरगावात खोली बघून दिली यापेक्षा प्रियवंदानं नानांना जास्त काही सांगितलं नव्हतं. पण हा नवा पेच प्रसंग उद्भवल्यानंतर तिनं नानांना पत्र लिहून तिच्या खोलीवर एकदा येऊन जायची विनंती केली. नानांचा टायपिंगचा क्लास त्यांनी आता बंदच करून टाकला होता. पण त्यामुळे चार पैसे लागले तरी त्यांना आता मुलाकडून मागून घ्यावे लागत होते. नानांना बसच्या प्रवासाची दगदग झेपणार नाही हे ओळखून तिनं त्यांना पत्र आणि तोंडी निरोप त्याचबरोबर टॅक्सी भाड्यासाठी दहा रुपयेही पाठवले होते. ते तिला भेटायला आल्यानंतर तिनं त्यांना अरविंदांविषयी सगळी हकीकत सांगितली. ती ऐकून त्यांना चांगलाच धक्का बसला. ते प्रियवंदेला म्हणाले, तुझी हकीकत ऐकून काय बोलावं तेच मला समजत नाही. तू आता इतकी पुढं गेल्यानंतर तू या रस्त्यानं जायला नको होतंस असं तुला सांगण्यात काहीच फायदा नाही.
तेव्हा आता मागचा विचार न करता फक्त पुढं काय करायचं एवढंच तुला पाहिलं पाहिजे. तू अरविंदांशी लग्नावाचून पत्नीचं नातं जोडलंस म्हणून मी तुझ्यावर रागवलेला नाही किंवा तुला दोष देतोय असंही समजू नकोस. ज्या परिस्थितीत तू सापडली होतीस तिचा नुसता विचार केला तरीसुद्धा माझ्या अंगावर काटा उभा राहतो. इतक्या कोवळ्या वयात तुझ्यावर होऊ नये ते आघात झाले. सुलूताईच्या घरी जे झालं ते ऐकून तर मी सुन्नच होऊन गेलो. हे जग कृतघ्न माणसांनीच भरलेलं आहे की काय कुणास ठाऊक. माझ्या सुनेनं आणि मुलानं तुला सुलोचनेनं घर का सोडावं लागलं ते मला सांगितलं त्यावेळी तुझ्या आणि माझ्याबद्दल त्यांनी काढलेले उद्गार मी ऐकले तेव्हा त्या धक्क्यानं मला दुसरा हार्ट अटॅक यायची वेळ आली होती. मग तू तर कोवळी पोर. सुलोचनेनं तुझ्यावर भलतेच आरोप केल्यावर तुझ्या मनावर त्याचा विपरीत परिणाम झाला नसता तरच नवल होतं. अशा एकाकी स्थितीत मिळेल त्या पुरुषाचा आधार तुला शोधावा लागला. या गोष्टीची जबाबदारी तुझ्यावर अन्याय करणाऱ्या निर्दय जगावर आहे असं म्हणू नका नाना. सुलूताईनं मला घराबाहेर काढलं तेव्हा आता मिळेल त्या पुरुषाचा आधार मला घेतला पाहिजे अशी कल्पना माझ्या मनात चुकूनसुद्धा आली नव्हती. अरविंदांच्या प्रेमाचा स्वीकार मी परिस्थितीच्या जुलमानं केलेला नाही. मी सुलूताईकडेच राहिले असते तरीसुद्धा अरविंदांच्या प्रीतीनं मला त्यांच्याकडे ओढून नेलं असतं. त्यांची आणि माझी भेट व्हावी आणि आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडावं हा आमच्या नशिबात लिहिलेला नेमानेमच असला पाहिजे. आता मागचा विचार नकोच, पुढं काय त्याचा विचार मात्र आता केला पाहिजे. प्रियंवदा, तुला मूल हवं असं खरोखरच वाटतं का? कुमारी माता म्हणून जगणं तुला शक्य होईल का? होय नाना, माझ्या मनाची कुठल्याही गोष्टीला तयारी आहे. अरविंदांचं बाळ मला हवं आहे. मला याचा मनातून किती आनंद होतोय ते मला कुणाला सांगता येत नाही. माझं बोलणं ऐकून तुम्ही कदाचित मला हसाल, कदाचित मूर्ख म्हणाल, पण माझं अरविंदांशी लग्न झालं नाही असं मुळी मी मानतच नाही. डोक्यावर चार अक्षता पडल्या की दोन जीव खऱ्या अर्थानं एकरूप होतात ही समजूत खोटी आहे. मनाचं नातं हेच खरं नातं. मनानं मी स्वतःला त्यांची पत्नी समजते. मग आता त्यांच्या मुलांची माता व्हायला मला काय हरकत आहे? जगाच्या दृष्टीकडे बघायचं मला काय कारण? मला हे मातृत्व कलंकित वाटत नाही. नाना, तुम्हाला माहीतच आहे की माझ्या नशिबात सुख फार थोडंसं लिहिलंय. मग आता देवानं देऊ केलेलं हे भाग्य नाकारणं वेडेपणाचं नाही का? उलट मिळतील तेवढे सुखाचे बिंदू मला साठविले पाहिजेत. सापडतील तेवढे भाग्याचे कण मला वेचत राहिले पाहिजेत. पण पण मला एकाच गोष्टीची खूप भीती वाटते. हा अनैतिक अवस्थेतला जन्म माझ्या बाळालाच जर नकोसा वाटला आणि माझ्या पोटी जन्माला आल्याची त्याला लाज वाटली तर?
तर ते मला सहन होणार नाही. हे बघ प्रियंवदा, लग्नबाह्य संबंधातून जन्माला आलेली मुलं आईबापांना दोष देतात आणि लग्नाच्या पतीपत्नींना झालेली मुलं आपल्या जन्मदात्यांना शिव्या देत नाहीत असं थोडंच आहे. तसं पाहिलं तर आयुष्यातल्या सगळ्याच गोष्टी शेवटी नेमानेमावर अवलंबून असतात. आता माझ्याच मुलाचं उदाहरण घे ना. तुझ्यासारख्या बापाच्या पोटी मी जन्माला आलो याची मला लाज वाटते, असे शब्द त्या गधड्यानं मला ऐकवले. तुझ्यासारख्या कुलांगार मी कशाला जन्माला घातला असं म्हणून मीही त्याला त्याचा आहेर परत केला. बायकोच्या नादी लागून आईबापांना दुरुत्तर करणारे नालायक मुलगे जगात काही थोडे नाही. माणूस दुसऱ्या माणसाचं नशीब घडवू शकत नाही किंवा बिघडवू शकत नाही. मुलांना आपण जन्म देतो हा अभिमान तरी कशाला हवा? जन्म, मृत्यू आणि या दोन्ही टोकांच्या मध्ये घडणाऱ्या सर्व गोष्टी या साऱ्यांची सूत्र जगज्जेत्या परमेश्वराच्या हाती असतात. तेव्हा माझ्या मुलाच्या भविष्यकाळात काय घडेल याची चिंता तू करू नकोस. तुला मूल हवंय ना, मग मूल होऊ दे. तू त्याचा मायेने सांभाळ कर. तुझी आईची कर्तव्य तू पुरी कर. तुझ्या परीनं तू त्याच्यावर चांगले संस्कार कर. मग पुढं त्याचं नशीब त्याच्यापाशी. तुला खरोखरच मातृत्वाचं सुख हवं असेल तर आता कसलाही विचार तू करू नकोस. फार अवघड वाटेवरचा प्रवास तू करते आहेस हे मात्र खरंच आहे. तुला काय हवं त्याचा नीट विचार करूनच ही वाट धरल्यानंतर आता तुला शेवटपर्यंत याच मार्गानं गेलं पाहिजे. प्रियंवदा, मी एक दुबळा म्हातारा मनुष्य, मी तुला काय देऊ? तुझा हा अवघड प्रवास शक्य तितका सुखाचा होवो एवढा आशीर्वाद मात्र फार तर मी देऊ शकेन. नाना, तुम्हाला कल्पना नाही, पण तुम्ही मला आशीर्वाद दिलात याचा मला फार मोठा आधार वाटतोय. माझ्या मनावरचं एक खूप मोठं दडपण तुम्ही दूर केलं. संकटकाळी मी तुम्हाला हाक मारली ती तुमच्यावरच्या विश्वासामुळेच मारली. तुम्ही मला योग्य ते मार्गदर्शन कराल अशी मला खात्रीच होती. मुंबईला राहायला आल्यावर मी जेव्हा तुम्हाला प्रथम पाहिलं ना, तेव्हा मला तुमचं आमच्या फडतरे काकांशी साम्य आहे असं वाटलं होतं. नंतर मी तुमच्याकडे सारखी येऊ लागल्यानंतर माझ्या जीवनातली अण्णांची उणीव तुमच्या मायेनं भरून निघते आहे असं मला नेहमी वाटायला लागलं. वेळोवेळी तुम्हीच मला उपयोगी पडलात. आत्तासुद्धा माझ्या बोलवण्यासरशी इथं येऊन तुम्ही मला खूप मोठा धीर दिलात. शिवाय इतका चांगला आशीर्वादही दिलात. यातच मला सगळं मिळालं. तुम्हाला पूर्वीसारखं वरचेवर भेटता येत नाही याचं फार वाईट वाटतं. आता पुन्हा कधी भेटाल नाना?
अगं वेडे, अशी रडतेस काय? अगं कन्यावियोगाचं दुःख माझ्या जागी तुझे अण्णा असते तरी त्यांनासुद्धा सोसावं लागलंच असतं ना. कधीमधी तुझी भेट झाली तर त्यात मला समाधान होईल. मी म्हातारा असलो, आजारी असलो, अशक्त असलो तरी तसा मी मोठा चिवट आहे बरं का. तुला तर मी आशीर्वाद दिलाच आहे, पण माझ्या नातवाचं तोंड बघून त्यालाही आशीर्वाद दिल्याशिवाय मी काही मरत नाही, बघच तू. नाना, तुम्ही किती चांगले आहात आणि आपण स्वच्छ मनानं वागत असताना सुलूताईनं आपल्याबद्दल असा घाणेरडा संशय घेतला. ती मला वाटेल ते बोलली हो. बोलू दे. हाती चलत हे अपनी चाल से, कुत्तर भुकत वाको भुकवा दे, तू तो राम सुमर जग लढवा दे, असे संतवचन आहेच की. माणसानं देवाला स्मरून प्रामाणिकपणानं आपल्या मार्गानं खुशाल जावं. वाटेत काही कुत्री उगाचच अंगावर येऊन भुंकतात, तिकडे त्याने दुर्लक्ष करावं. सुलोचनेला एक ना एक दिवस या सगळ्याचा पश्चाताप होईल अशी आपण आशा करूया. अर्थात जगात नेहमी दुर्जनांना शासन मिळतंच असं नाही, पण सुलोचनेला या गोष्टीचं शासन मिळावं अशी माझी इच्छा आहे. बराच वेळ प्रियवंदेपाशी बसून आणि तिला धीर देऊन नाना परत गेले. नानांच्या भेटीची हकीकत नंतर तिनं अरविंदांना सांगितली. त्यांनी तिला आशीर्वाद दिला हे ऐकून अरविंद क्षणभर सद्गदित झाला. प्रियवंदेला गर्भपाताचा मार्ग खरोखरच नको आहे याची खात्री पटल्यावर अरविंदानं तिला विरोध केला नाही. मूल होऊ द्यायचं हे एकदा पक्कं ठरल्यानंतर अरविंद पुढल्या गोष्टींची तरतूद करण्याच्या मागं लागला. त्याचसाठी त्यानं जॉन परेराला विश्वासात घेऊन सगळी हकीकत स्पष्ट सांगायची आणि गावाबाहेर त्याच्या ओळखीनं जागा मिळवायची असं ठरवलं. जॉन परेराच्या पुष्कळ ठिकाणी ओळखी होत्या. परेरानं त्याची हकीकत ऐकून घेतल्यानंतर प्रियवंदेला दूर एखाद्या लहानशा गावात ठेवण्याचा त्याचा बेत अगदी चुकीचा आहे हे प्रथम त्याच्या निदर्शनास आणून दिलं. तिच्या या नाजूक स्थितीत अरविंदानं उलट तिला शक्य तितकं स्वतःच्या जवळ ठेवायला हवं असं परेराचं मत होतं. अर्थात तसं करण्यात उत्तरेपर्यंत या गोष्टी जाऊन पोहोचतील ही भीती होतीच, पण परेरानं त्यावरही उपाय सुचवला. परेरा बांद्र्याला राहत असे. बांद्र्याच्या ख्रिश्चन लोकॅलिटीत त्याचा बंगला होता. तिथं त्याच्या शब्दाला फार मान होता, कारण बांद्र्याच्या चर्चला आणि मिशन हॉस्पिटलला मोठमोठ्या देणग्या मिळवून देऊन त्यानं त्याच्या धर्माच्या लोकांना खूप मदत केलेली होती. मिशन हॉस्पिटलच्या जवळच एका बंगल्यात गॅरेजवरच्या दोन खोल्यांची जागा त्यानं प्रियवंदेला मिळवून द्यायचं कबूल केलं. तसंच तिच्या बाळंतपणाची सोयही मिशन हॉस्पिटलमध्ये सहज होऊ शकेल असं त्यानं सांगितलं. इतर कुठंही बाळंतपण केलं असतं तर कुमारी माता म्हणून तिला जो त्रास झाला असता तो त्रास मिशन हॉस्पिटलमध्ये बाळंतपण केल्यानं वाचला असता. ती ज्या वस्तीत होती तिथले ख्रिश्चन रहिवाशीही तिच्या खाजगी गोष्टीत मुळीच नाक खुपसणार नाही असं परेरानं आश्वासन दिलं होतं.
तिला स्वतःलाच मोकळेपणा वाटावा म्हणून फार तर आपण एक हिंदू विधवा आहोत असं तिनं भासवावं असंही त्यानं सुचवलं होतं. परेरांच्या ओळखीनं सर्व व्यवस्था झाल्यावर प्रियवंदेनं प्रथम नोकरीचा राजीनामा दिला आणि मग पारसनाथ मॅन्शनमधली खोली सोडली. तिच्या नव्या जागेत तिला पोहोचवायला जॉन परेरा स्वतःची गाडी घेऊन आला होता. तसंच तिचं सामान बांद्र्याला हलवण्यासाठी त्यानं ट्रकचीही व्यवस्था केली होती. तिच्यासाठी त्यानं घेतलेली जागा फारच सुंदर आणि अगदी स्वतंत्र होती. मरे नावाच्या एका ख्रिश्चन गृहस्थाच्या बंगल्याच्या मागं त्यांच्या मोटारीसाठी त्यांनी गॅरेज बांधलेलं होतं. या गॅरेजच्या वरच्या ज्या दोन खोल्या होत्या त्या त्यांनी प्रियवंदेला दिल्या होत्या. एक मरे कुटुंब सोडलं तर आजूबाजूची सगळी वस्ती ख्रिश्चन धर्माच्या पोटार्थी गरीब मजुरांचीच होती. पण इतर मजूर वस्त्यात दिसणारी घाण आणि दारिद्र्याची कळकट जाणीव इथं फारशी दिसत नव्हती. मिशनरी लोकांच्या शिकवणीनं इथले लोक स्वच्छता आणि शिस्त यांचं महत्त्व ओळखत होते. या सर्व वातावरणात ते अगदी परकं असूनही प्रियवंदेला एक प्रकारची सुरक्षितता वाटत होती. शिवाय बांद्र्यापासून खार अगदी जवळ होतं. एक प्रकारे अरविंदच्या जायच्या यायच्या वाटेवरच तिला राहायला जागा मिळाली होती. तेव्हा आता वाटलं तर दिवसातून दोनदासुद्धा अरविंद तिच्याकडे येऊ शकला असता. तिच्या जीवन प्रवासाची वाट अवघड असली तरी इथपर्यंतचा प्रवास सुदैवानं सुखरूप पार पडला होता. आपण विधवा आहोत हे भासवणं मात्र प्रियवंदेला फार जड गेलं होतं. तिचं जरी अरविंदांशी लग्न झालेलं नसलं, तिला जरी या अर्थानं सौभाग्य लाभलेलं नसलं तरी विधवा हा शब्द उच्चारायला तिची जीभ अडखळली होती. अरविंद तिच्याकडे एकसारखा येणार तेव्हा त्याची ओळख आपल्या नवऱ्याचा जिवलग मित्र, आपला मानलेला दीर अशी करून द्यावी असं परेरानं तिला सांगितलं होतं. पण खोटं बोलायला तिला पडणारे प्रयास पाहून परेरानं तिथल्या लोकांना काय सांगायचं ते सांगितलं होतं अन तिनं मान हलवून मूकसंमती देऊन कशीबशी वेळ मारून नेली होती. इथं आल्यावर आपल्याला करमेल का नाही याची प्रियवंदेला प्रथम चिंता पडली होती. पण पारसनाथ मॅन्शनमध्ये राहायला गेल्यावर जशी तिला सुमती भेटली होती तसा या नव्या जागेत राहायला आल्यावर तिला एक छोटासा दोस्त भेटला. एकच नव्हे तर दोन छोटे दोस्त. एक म्हणजे त्या जागेच्या मालकाचा आठ नऊ वर्षाचा मुलगा टिमोथी आणि दुसरा त्याचा आवडता कुत्रा जिम. प्रियवंदेनं या जोडगोळीचं नाव टिमी आणि जिमी अशी ठेवली होती. टिमी वयाच्या मानानं अगदी लहान खुरटा होता तर जिमी एकंदर कुत्र्यांच्या मानानं चांगलाच थोराड होता. पण ही विचित्र जोडगोळी कायम एकत्र दिसे.
जिमी एरवी सगळ्यांच्या अंगावर भुंकला तरी टिमीनं नुसती शीळ घातली तरी त्याच्याकडे धाव घेत असे आणि त्यानं साखळीला जरा हिसका दिला तरी निमूटपणानं तो नेईल तिकडे जात असे. हे दोघं प्रियवंदेचे जिगरदोस्त बनले. त्यामुळे तिचा दुहेरी फायदा झाला. एकतर तिला त्यांच्यामुळे विरंगुळा मिळायला लागला आणि आसपासच्या मोठ्या माणसांनाही टिमीची मैत्रीण म्हणून तिच्याविषयी स्नेहभाव वाटायला लागला. मिशन हॉस्पिटलमधल्या डॉक्टरीणबाई मिसेस काऊफमन या पण प्रियवंदेला फार आवडल्या. लहान वय आणि त्यात बाळंतपणाची पहिली खेप, शिवाय जवळ कुणी वडीलधारंही नाही. त्यामुळे प्रियवंदा मनातून बाळंतपणाला फार भीत होती. पण डॉक्टरीणबाईंनी तिला बाळंतपण ही एक नैसर्गिक क्रिया आहे आणि त्यातून पार पडायची शक्ती निसर्गानंच स्त्रीला दिलेली आहे असं समजावून सांगून तिला खूपच धीर दिला होता. दर पंधरा दिवसांनी डॉक्टरीणबाईंनी तिला तपासून घ्यायला ये असं सांगितलं होतं. जसजसा एक एक दिवस जात होता तसतशी प्रियवंदा अधिकाधिक उत्सुक आणि थोडीशी भयाकुलही झालेली होती. अरविंद तिला इतक्या तऱ्हेने जपत होता की त्याचं ते प्रेम पाहूनच तिचं हृदय तृप्तीनं काठोकाठ भरून येत होतं. पूर्वीही अरविंद तिच्यावर प्रेम करतच होता, तिच्यासाठी अनेक गोष्टी करत होताच, पण त्या दोघांच्या पूर्वीच्या आणि आत्ताच्या वागण्यात चांगलाच बदल पडलाय असं प्रियवंदेला एकसारखं जाणवत होतं. पूर्वीचं त्याचं प्रेम काहीसं अवखळ होतं, बेबंद होतं, धुंद होतं. आवेगानं उसळणाऱ्या सागरासारखं त्याचं रूप चंचल होतं. पेटत्या फुलबाजीसारखं ते उन्मेषपूर्ण होतं. पण आत्ताचं त्या दोघांचं प्रेम शांत होतं, संत होतं. तसंच ते अधिक गहिरं आणि अधिक शाश्वत होतं. या प्रेमाची रुची निराळी होती, तऱ्हा निराळी होती. देवघरात तेवणाऱ्या नंदादीपासारखी या प्रीतीचा प्रकाश तिच्या मनाच्या गाभाऱ्यात उजळला होता. अरविंद जवळजवळ रोज संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर थेट तिच्याकडेच येत असे. मिसेस काऊफमननं तिला रोज थोडं पायी फिरायला जायला सांगितलं होतं. अरविंद आला की त्याच्याबरोबर ती जवळपास कुठंतरी फिरून येत असे. एकमेकांच्या सहवासात मोकळ्या हवेवर दोन घटका निवांतपणे बोलत बसलं की तिच्या मनाला एक प्रकारचा आल्हाद आणि हलकेपणा वाटे. तिचे दिवस भरत आलेलं असल्यानं अरविंद तिच्याबरोबर अगदी सावकाश चालत असे. काचेच्या नाजूक बाहुलीला सांभाळावं तसा तो तिला जपत असे. आपल्याला मुलगा व्हावा अशी तिची इच्छा होती. भावी काळाचं रम्य चित्र ती त्याच्यासमोर रेखाटू लागली की त्याचे डोळे हसरे बनत. त्याच्या ओठांच्या कोपऱ्यात ती ठराविक मुरड पडे. सभोवताली चार भिंतींचा आडोसा नसला तरी ती मुरड आपल्या ओठांनी पुसून टाकावी असा प्रियवंदेला मोह पडे.
पण लज्जेमुळे ती नुसतीच त्याच्याकडे तिरक्या नजरेनं पाहत असे. आता दोघांचंही लक्ष प्रसूतीची वेळ केव्हा येते या गोष्टीकडेच लागून राहिलेलं होतं. एक दिवस असाच अरविंद संध्याकाळचा आलेला होता आणि ती त्याच्याबरोबर फिरायला गेली होती. काही वेळानं तो तिला म्हणाला, आज मला नेहमीपेक्षा जरा लवकर निघायला पाहिजे. का अरविंद? असं तिनं त्याला विचारलं. आज उत्तरेला तिच्या मैत्रिणीच्या घरी कसलीशी पार्टी आहे, तिकडे जायचं आहे. मी लवकर घरी आलो म्हणजे आमची कार घेऊन ती जाऊ शकेल, म्हणून तिनं मला आज सव्वा सातपर्यंत घरी परत या असं बजावून सांगितलंय. त्यांना टॅक्सी करून नाही का जाता येणार? घरची मोटार असताना टॅक्सी करायला उत्तरेला कसं आवडेल? शिवाय तिच्या एक एक श्रीमंत मैत्रिणींसमोर ऐट मिरवायला तिच्यापाशी स्वतःची कार हवीच. उत्तरेचंच मी सांगतो असं नाही, आमच्या आसपासच्या बहुतेक सगळ्या बायकांची हीच तरा आहे. असल्या बायकांना बारीक सारीक गोष्टीचं भलतं महत्त्व वाटतं. श्रीमंती मिरवायचा सोस तर विचारायलाच नको. मला वाटतं त्याला त्यांचा काही इलाज नसावा. स्वभावाचा गुणधर्मच आहे ना तो बायकांच्या. असं? म्हणजे मी सुद्धा त्यातलीच तर? प्रियवंदेनं हसत विचारलं. तूच तेवढी एकटी जगावेगळी वागतेस. माझ्या सर्कलमधल्या बायकांच्यापेक्षा तू तर फारच वेगळी आहेस. अर्थात त्याग हा सुद्धा स्त्रीजवळचा एक दुर्मिळ गुण असतो असं म्हणतात. माझ्या नशिबात तशा गुणांची स्त्री मला तुझ्या रूपानं भेटलीये. एक दुर्मिळ स्त्री रत्न. वा वा, आज अगदी फारच स्तुती चाललीये माझी. बरं चला, तुम्हाला लवकर जायचंय तर आता फिरणं इथंच आटोपलेलं बरं. ती दोघं परत फिरली. हातात हात घालून ती सावकाश चालली होती. घरच्या रस्त्यानं येऊ लागताच तिचं लक्ष नसताना मागून कुठून तरी धावत येऊन जिमीनं तिच्या अंगावर झेप घेतली. ती घाबरली आणि प्रथम जिमीला न ओळखल्यानं मोठ्यांदा किंचाळली. ती जरी खाली पडली नव्हती तरी जिमी फारच अवजड असल्यानं तिला एक जोराचा धक्का बसला आणि ती थोडीशी धडपडली. दिवस भरत आलेले असल्यानं तिची स्थिती नाजूक झालेली होती. त्यामुळे तेवढंच निमित्त होऊन तिच्या पोटातून एकदम बारीक बारीक कळा येऊ लागल्या. कशीबशी जिनावर चढून ती आपल्या खोलीत आली. तिची स्थिती पाहून अरविंद घाबरून गेला. जायला उशीर होत असूनही त्याचा तिथून पाय निघेना. तो गाडी घेऊन आला नाही तर उत्तरेचा विरस होईल, ती चिडेल, अबोला धरून बसेल हे त्याला माहीत होतं. प्रियवंदाही तुम्ही जा, या कळा आता थांबतील असं त्याला पुन्हा पुन्हा सांगत होती. पण तो जात नव्हता. काही वेळानं त्यानं तिला विचारलं, आता कसं आहे तुझं? कळा थांबल्या का? आपल्यामुळे त्याला त्रास होऊ नये अशी प्रियवंदेची इच्छा होती. या कळा बाळंतपणाच्याच असतील असं तिला खात्रीनं सांगता येत नव्हतं.
डॉक्टरीणबाईंनी दिलेली तारीख अजून दहा बारा दिवस दूर होती. शिवाय अगदी जोरदार कळा यायला लागल्या आणि त्या पाच पाच मिनिटांच्या अंतरानं यायला लागल्या म्हणजे तू हॉस्पिटलमध्ये ये असं तिला डॉक्टरीणबाईंनी सांगितलं होतं. या सर्व गोष्टींचा विचार करून प्रियंवदा म्हणाली, या कळा बाळंतपणाच्या नाहीत. जिमीनं माझ्या अंगावर झेप घेतली त्यामुळे धक्का बसून पोटात थोडं दुखत असेल. तुम्ही खरंच घरी जा. मला आता मगापेक्षा पुष्कळ बरं वाटतंय. पण तिचं वाक्य पूर्ण झालं नाही तोच तिच्या ओटीपोटातून एक इतकी जोराची कळ निघाली की नकळत वेदनेनं ती आई गं असं विव्हळली. अरविंदानं तिचा हात घट्ट धरला आणि तो तिला म्हणाला, प्रिया, तुझं लक्षण मला काही ठीक दिसत नाही. यावेळी मी तुला सोडून जाऊ शकत नाही. अहो पण पण उत्तराताई, या क्षणी मी फक्त तुझाच विचार करतोय. आता बाकी कशालाच महत्त्व नाही, कुणालाच महत्त्व नाही. यावेळी अगदी जगबुड झाली तरी देखील कुणी मला तुझ्यापासून दूर नेऊ शकणार नाही. आजवर अनेकदा तुझी इच्छा नसतानाही कठोर मनानं मला तुला सोडून जावं लागलं, पण यावेळी ते शक्य नाही. तिने डोळे मिटून घेतले. मिटलेल्या पापण्यांतून तिच्या गालावर आसवांचे दोन थेंब झिरपून बाहेर आलेले अरविंदला दिसले. बोटाच्या टोकानं हळुवारपणानं तिचे आसवं टिपत खाली वाकून तिच्या केसांवरून हात फिरवत तो तिला म्हणाला, प्रिया, घाबरली? तिनं मान हलवून नाही म्हटलं. मग काय झालं, कळ जास्त येते का? उत्तर देण्याऐवजी पुन्हा एकदा ती फक्त आई ग एवढंच उद्गारली. तिची अवस्था बघून तिच्यापेक्षा अरविंदच मनातून घाबरून गेलेला होता. सुखाचा उपयोग स्त्रीपेक्षा पुरुष अधिक घेतो, पण त्या उपभोगातून जन्माला येणारं मूल जगात आणताना पुरुष बाजूला राहतो आणि स्त्री एकटीच शारीरिक वेदनांना तोंड देते. या निसर्गक्रमाची त्याला क्षणभर चीड आली. प्रियवंदेविषयीच्या प्रेमानं, मायेनं त्याचे अंतःकरण भरून आलं. तिच्याजवळ बसून मधूनमधून तिचे हात आपल्या हातात घेऊन कुरवाळीत तो बसून राहिला. पण तिच्या कळा वाढतच चालल्या होत्या. अखेर ती त्याला म्हणाली, मला हॉस्पिटलमध्ये जाण्यावाचून गत्यंतर नाही. बरं, मी तुला तिथं पोहोचवतो, पण तू मनाने शांत राहा. सगळं काही ठीक होईल. जाताना बरोबर काही घ्यायचं आहे का? नाही, घरचं काही आणायचं नाही, असा हॉस्पिटलचा नियम आहे. तिथं राहत असताना कपडेसुद्धा तिथलेच वापरायचे. मग चल तर, अगदी हळू उठ. माझ्या अंगावर भार टाकून सावकाश खाली चल. त्याचा आधार घेत ती जिना उतरून खाली आली. तिला गाडीत बसवून तो घाईनं वर जाऊन घराला कुलूप लावून आला. हॉस्पिटल अगदी जवळ असल्यानं तो दोन मिनिटात तिथं पोहोचला. गाडीला लॉक लावून किल्ला बाहेर काढताना त्याचे हात थरथरत होते. मी कार तिकडे घेऊन दार उघडतो, तोवर तू गाडीतून उतरू नकोस, असं तिला सांगून गाडीला वळसा घालून तो तिच्यापाशी आला. त्याची धावपळ आणि घाबरगुंडी उडालेली पाहून तशा स्थितीतही तिला हसू आलं. डॉक्टरीनबाईंनी तिला ॲडमिट करून घेतलं आणि तपासणी झाल्यावर त्या म्हणाल्या, तुला बाळंत व्हायला अजून पुष्कळ अवकाश आहे. इतक्यात तुला लेबर रूममध्ये न्यायची काही आवश्यकता वाटत नाही. तू जवळच्या खोलीत कॉटवर पडून राहा. याहून जोरात आणि कमी अंतराच्या कळा यायला पाहिजेत. नर्स मेरी येऊन जाऊन तुझ्यापाशी असेलच. तिला वाटलं तर ती मला बोलावून घेईल. प्रियवंदेचा भयभीत चेहरा पाहून डॉक्टरीणबाई हसल्या आणि तिच्या पाठीवर थोपटल्यासारखं करत म्हणाल्या, मी जवळ असताना इतकं भ्यायचं कारण काय? मी तुला कसलाही त्रास होऊ देणार नाही. अगदी सगळं नॉर्मल आहे. बाळंतपणाला इतका वेळ लागतोच, तेव्हा थोडा वेळ कळ काढ. तिनं मायेनं बरं म्हटल्यावर डॉक्टरीणबाई बाहेर आल्या. बाहेरच्या पॅसेजमध्ये अरविंद अस्वस्थपणानं फेऱ्या घालत होता. डॉक्टरीणबाईंना हे दृश्य नवीन नव्हतं. प्रियवंदेला सांगितलं तेच अरविंदाला सांगून त्या म्हणाल्या, तुम्हाला इथं थांबता येणार नाही आणि थांबण्यात काही अर्थही नाही. सुटका व्हायला पहाट उजाडेल असा माझा अंदाज आहे. Your wife is in capable hands. Don't worry about her. But I don't like fathers waiting outside the labour room. They give me jitters, so please go home. डॉक्टरीणबाईंनी प्रियवंदेचा उल्लेख करताना your wife असं म्हटलं होतं, पण त्यावेळी त्यात काही चूक आहे हे अरविंदाच्या लक्षातच आलं नाही. तो मुकाट्यानं घरी जायला निघाला. जाता जाता तो म्हणाला, मी निघतो, पण जाण्यापूर्वी मला तिचा निरोप घेऊ द्या. डॉक्टरीणबाईंनी संमती देताच तो प्रियवंदेच्या खोलीत गेला. कॉटवर प्रियवंदा तळमळत पडली होती. तिला एकटीला तिथं सोडून जाणं त्याच्या अगदी जीवावर आलं होतं. काही क्षण त्यानं तिच्याकडे डोळे भरून पाहिलं आणि मग तिच्या कपाळावर ओठ टेकवीत तो म्हणाला, प्रिया, मी जातो. उद्या सकाळी लवकरात लवकर मी इथं येईन. आज तुला एकटीला सोडून मी जातो आहे, पण उद्या इथं आल्यावर माझी प्रिया आणि माझं बाळ अशी दोघं मला दिसतील, खरं ना? प्रियवंदा अगदी क्षीणपणानं हसली. वेदनांच्या आवर्तात सापडून तिचा जीव घुसमटत होता. जड पावलानं तो माघारी वळला. दारातून पुन्हा एकदा त्यानं तिच्याकडे वळून पाहिलं. त्या दिव्यातून प्रिया सुखरूप पार पडेल ना? तिचं हे दर्शन अखेरचंच तर ठरणार नाही ना? उद्या इथं आल्यावर आपल्याला दोन प्रिय सुखचंद्र दिसतील की हाच चंद्र मावळला असेल? मनातल्या या अशुभ शंकांना मान हलवून झटकून टाकून झपाझप पावलं टाकत अरविंद पोर्चपाशी आला आणि पोर्चच्या पायऱ्या उतरून गाडीत बसून त्यानं खूप वेगात गाडी सोडली.